KHAMGAON येथील भूमी अभिलेख कार्यालयात भूमापन अधिकारी के.आर. चव्हाण यांना लाच घेताना लाचलुचपत अधिकारी यांनी रंगेहात पकडले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार शहरातील नामांकित वकिलाकडे असिस्टंट म्हणून काम करणाऱ्या इसमास प्रॉपर्टी कार्ड, नाव काढणे आणि क्षेत्रफळामध्ये दुरुस्ती करण्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयामधील लिपिक पदावर असलेल्या कडुबा रायसिंग चव्हाण यांनी 5,000 रुपयांची मागणी केली होती. तडजोडीनंतर 4,000 रुपये देण्याचे ठरले होते. नंतर याची तक्रार त्यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे केल्यानंतर मागितलेल्या प्रकरणी पडताळणी करण्यात आली. सर्व शहानिशा केल्यानंतर शुक्रवारी 11 मार्च 2022 रोजी KHAMGAON भूमी अभिलेख कार्यालयामध्ये दुपारी 3 वाजताच्या सुमारास कडुबा रायसिंग चव्हाण यांना 4,000 रुपयाची लाच घेताना रंगेहात लाचलुचपत विभागाने पकडले. के.आर. चव्हाण भूमी अभिलेख कार्यालयातील कामासाठी येणाऱ्या नागरिकांकडून छोट्या छोट्या कामासाठी नागरिकांना पैशाची मागणी करीत असल्याची चर्चा सुद्धा यावेळी कार्यालयाच्या परिसरात सुरू होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, KHAMGAON.